हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS BDSचा पहिला राऊंड झालेला आहे. तर पहिल्या राऊंडच्या नंतर MBBS government किंवा प्रायव्हेटसाठी किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत आपण ते पाहणार आहोत आणि BDS government आणि प्रायव्हेटसाठी किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर सेकंड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील MBBS गव्हर्नमेंटसाठी आणि प्रायव्हेटसाठी आपण ते पाहणार आहोत आणि BDS प्रायव्हेटचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे 2025साठी आपण तो पाहणार आहोत. यानंतर नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत आणि शेवटचं MBBSसाठी विद्यार्थी कितव्या राऊंडपर्यंत वेट करू शकतो, MBBS असेल किंवा BDS असेल, विद्यार्थी कितव्या राऊंडपर्यंत वेट करू शकतो आणि चान्सेस आहेत का नाही त्यांचे शेवटपर्यंत, आपण ते सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्र MBBS BDSच्या 2000 पहिल्या राऊंडचा सर्व झालेला आहे पहिल्या राऊंडचं. तर या ठिकाणी पहिल्या राऊंडला किती सीट्स गेल्या आहेत, किती सीट्स उरल्या आहेत, किती विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घेतलेली आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर फर्स्ट राऊंडचा BDSचा आपण पहिल्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत 2025चा काय आलेला आहे. यानंतर MBBS second राऊंडचा expected cut off काय येईल, किती मार्कांनी खाली येईल आपण ते पाहणार आहोत. आता सांगतो तुम्हाला, MBBS साठी 1257 जागा राहिलेल्या आहेत, त्या कशा ते देखील मी तुम्हाला सांगेन आणि BDS साठी 1764 जागा राहिलेल्या आहेत. आता ते देखील आपण सर्व स्टेप बाय स्टेप पाहू. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, पहिला टॉपिक काय आहे? MBBS government आणि प्रायव्हेट पहिल्या राऊंडची इन्फॉर्मेशन काय आहे, पहिल्या राऊंडमध्ये काय काय झालेलं आहे ते सांगतो तुम्हाला. ओके, फर्स्ट पहिल्यांदा पहा, MBBS साठी सीट्स किती अलॉटेड होत्या आपल्या? 8138. किती? 8138 जागा होत्या. ओके, यामधल्या कॉलेज अलॉटेड झालेले विद्यार्थी किती आहेत? 6848, 6848. आणि फ्री एक्झिट म्हणजे विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं नाही, रिस्पॉन्स केला नाही, टोटली 1257 ओव्हरऑल बरं का, टोटली ओव्हरऑल गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचं. आलं लक्षात? समजलं? आता यानंतर पुढचं पहा, अवेलेबल MBBS साठी सीट्स पहिल्या राऊंडला किती होत्या? 8138, हे तुम्हाला सांगितलेलं आहे. कॉलेज अलॉटेड झालेले किती विद्यार्थी आहेत? कॉलेज अलॉटेड झालेले 8106 विद्यार्थी आहेत. किती? 8106 विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट MBBS साठी. पण किती विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे MBBS साठी? 6848 एवढ्या विद्यार्थ्यांनी MBBS government आणि प्रायव्हेटमध्ये ऍडमिशन घेतलेलं आहे. हे होतं ओव्हरऑल. आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंटसाठी 41, माहित असायला पाहिजे. आता पहा, MBBS गव्हर्नमेंटच्या सीट्स किती आहेत? MBBS गव्हर्नमेंटसाठी सीट्स किती होत्या? 4920 एवढ्या जागा होत्या. ओके, कॉलेज अलॉटेड स्टुडंट किती आहेत यामध्ये? 4887, 4887 कॉलेज अलॉटेड विद्यार्थी. ओके, ऍडमिशन किती विद्यार्थ्यांनी घेतलेलं आहे? 4417 विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे. 4417 म्हणजेच गव्हर्नमेंटसाठी 469 विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं नाहीये. 469 आणखीन जागा शिल्लक आहेत MBBS गव्हर्नमेंटसाठी. समजलं तुम्हाला? लक्षात. यानंतर प्रायव्हेटचे कॉलेजेस आहेत 22. MBBS प्रायव्हेटसाठी 3219 सीट्स आहेत. ओके, ऍडमिशन किती विद्यार्थ्यांनी घेतलेलं आहे? 2431 विद्यार्थ्यांनी MBBS प्रायव्हेटसाठी ऍडमिशन घेतलेलं आहे. तर ऍडमिशन न घेतलेले विद्यार्थी किती आहेत? 788 विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं नाही प्रायव्हेटमध्ये. पण या ठिकाणी MBBS private आहे. MBBS प्रायव्हेटमध्ये IQच्या पण सीट्स आहेत 487. ओके, यामधल्या काही सीट्स आहेत, काही गेलेल्या आहेत आणि पालघरच्या देखील सीट्स आहेत या ठिकाणी, पालघरच्या देखील. म्हणजेच ओव्हरऑल 1257 जागा राहिलेल्या आहेत सेकंड राऊंडसाठी MBBS government आणि प्रायव्हेटसाठी. एवढ्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. आता पुढे काय होईल, कसं होईल ते आपल्याला स्टेप बाय स्टेप समजेल सिच्युएशननुसार. समजलं तुम्हाला? आता एक्सपेक्टेड नोट पहा, MBBS गव्हर्नमेंटचा कट ऑफ डाऊन होईल एक्सपेक्टेड गव्हर्नमेंटसाठी एक साधारणतः 4 ते 7 मार्काच्या आत डाऊन होऊ शकतो, 4 ते 7, कारण की या ठिकाणी 479 जागा प्लेन आहेत. ओके, आलं लक्षात? आणि VJ NT1, NT2, NT3 च्या विद्यार्थ्यांना, या विद्यार्थ्यांना साधारणतः 3 मार्काचा फरक पडू शकतो, फक्त आणि फक्त 3 मार्काचा गव्हर्नमेंट MBBS साठी. ओके, आणि या व्यतिरिक्त ज्या बाकीच्या कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीला 4 ते 7 मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढची नोट पहा, MBBS प्रायव्हेटचा कट ऑफ डाऊन होईल 2 ते 5 मार्क, 2 ते 5 मार्काने डाऊन होईल. किती? 2 ते 5 मार्क. ओके, यानंतर VJ NT1, NT2, NT3 च्या विद्यार्थ्यांचे मार्क डाऊन होतील 2 मार्क, फक्त 2 मार्कांनी कट ऑफ खाली येऊ शकतो तुमचा, कारण की यामध्ये 788 जरी जागा असतील पण यामध्ये IQच्या सीट्स आहेत आणि पालघरच्या जागा आहेत, ॲज वेल ॲज जालन्याच्या जागा आहेत, त्याच्यामुळे प्रायव्हेटचा कट ऑफ जास्त डाऊन खाली येणार नाहीये. आता सांगतो तुम्हाला, आलं लक्षात? समजलं तुम्हाला? ओके, सो गाईज, यानंतर पुढचा टॉपिक पहा, BDS government आणि प्रायव्हेटचा पहिल्या राऊंडची इन्फॉर्मेशन पाहू. BDS गव्हर्नमेंटच्या आणि प्रायव्हेटच्या पहिल्या राऊंडची इन्फॉर्मेशन आलं लक्षात?
सो काही पहिल्यांदा पहा, BDSच्या गव्हर्नमेंटला 325 जागा आहेत. ओके, सीट अलॉटेड किती आहेत? 311 सीट्स आहेत. ठीक आहे, पण ऍडमिशन किती विद्यार्थ्यांनी घेतलेलं आहे? 311 विद्यार्थ्यांना सीट भेटली होती, पण 171 विद्यार्थ्यांनीच ऍडमिशन घेतलेले आहेत. 171 विद्यार्थ्यांनीच ऍडमिशन घेतलेले आहेत. म्हणजेच BDS गव्हर्नमेंटसाठी 154 जागा आणखीन शिल्लक आहेत. 154 जागा आणखीन शिल्लक आहेत. लक्षात. यानंतर पुढचं पहा, BDS प्रायव्हेटसाठी 2398 सीट्स आहेत. ओके, 298 सीट्स आहेत. आता किती विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेले आहेत? साधारणतः 790 विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेले आहेत. किती? 790 विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेले आहे. ओके, सो ऍडमिशन न घेतलेले विद्यार्थी किती आहेत? 1610, फक्त आणि फक्त प्रायव्हेटसाठी बरं का, 1610. म्हणजेच BDS government आणि प्रायव्हेटसाठी किती जागा शिल्लक आहेत सेकंड राऊंडसाठी? 1764 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. लक्षात समजलं तुम्हाला? तर यानंतर पुढचं पहा, नोट आहे, BDS गव्हर्नमेंटसाठी कट ऑफ डाऊन होईल 10 ते 12 मार्कांनी शेवटच्या राऊंड पर्यंत. 10 ते 12 मार्कांनी BDS गव्हर्नमेंटसाठी कट ऑफ खाली डाऊन होईल. ओके, यानंतर BDS प्रायव्हेटचा कट ऑफ किती मार्कांनी डाऊन होईल? 20 ते 25 मार्क. आता या राऊंडला होईल किंवा पुढच्या राऊंडला होईल, जास्त होऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाहीये, कारण लास्ट व्हेरी डाऊन आता डिपेंडिंग सिच्युएशन वरती राहणार, हे देखील सिच्युएशन वरती डिपेंडिंग राहणार, कट ऑफ कसा राहील, किती राहील, किती विद्यार्थी ऍडमिशन घेतील त्याच्यावरती. ओके, यानंतर पुढचा टॉपिक शेवटचा काय आहे? BDS private पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आहे 2025चा, आपण तो थोडक्यात पाहू. लक्षात, category wise. Okay, so guys पहिल्या राऊंडचा कट ऑफ पहा, ओपनसाठी 326 गेलेला आहे, SC category 323 गेलेला आहे, ST category 246 गेलेला आहे, VJ category 320 गेलेला आहे, NT1 315, NT2 323, NT3 322, OBC oblique SBC 323, SEBC 303, EWS कॅटेगरीला seat available नाहीये, तरी एक्सपेक्टेड कट ऑफ सांगतो तुम्हाला 324 पर्यंत एवढा कट ऑफ गेलेला आहे BDS प्रायव्हेटसाठी महाराष्ट्रामध्ये 2025च्या पहिल्या राऊंडला. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? हा होता कट ऑफ. आता शेवटच्या नोट्स आहेत BDS साठी, लक्ष द्या. Okay, so guys BDS expected stray vacancy round पर्यंत, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 4 पर्यंत एक्सपेक्टेड 250च्या वरचे विद्यार्थी लागू शकतात, लागून जातील. 250च्या विद्यार्थी, 250च्या वरचे विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सी राऊंड 4 पर्यंत. ओके, आणि पुढची नोट काय आहे? If seat जर शिल्लक राहिल्या, जर अजून यामध्ये सीट शिल्लक राहिल्या तर कट ऑफ आणखी डाऊन होईल आणि 200च्या वरचे विद्यार्थी डेफिनेटली लागू शकतात, 200च्या वरचे विद्यार्थी. आलं लक्षात? ते काय असेल सर्व डिपेंडिंग सिच्युएशनवरती राहील. कट ऑफ काय राहील, कसं राहील, विद्यार्थी ॲडमिशन घेतील का नाही, किती विद्यार्थी ॲडमिशन घेतील, ते त्याच्यावरती डिपेंडिंग राहील. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतर शेवटचं मोस्ट इम्पॉर्टंट आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी, मोस्टली सर्व विद्यार्थ्यांसाठी, सर्व कोर्सेसच्या. नीट पहा गाईज, MBBS चे विद्यार्थी गव्हर्नमेंट असतील, प्रायव्हेट असतील, BMS government असेल, प्रायव्हेट असेल, असे विद्यार्थी साधारणतः 3 राऊंड पर्यंत प्रोसेस करू शकतात. 3 राऊंड पर्यंत तुम्ही वेट करू शकता. 3 राऊंड पर्यंत म्हणजे तुम्ही तिसऱ्या राऊंडलाच ऍडमिशन कन्फर्म करू शकता. आलं लक्षात? तिसऱ्या राऊंड पर्यंत तुम्ही थांबवू शकता. आणि सर्वांना सजेशन आहे, तिसऱ्या राऊंडलाच तुम्ही ऍडमिशन कन्फर्म करावे. तिसऱ्या राऊंडलाच तुम्ही ऍडमिशन कन्फर्म करावे. MBBS असेल, BMS असेल, BDS असेल, स्वतःचा विचार करा, स्वतःला बेटर कॉलेज भेटायची अपॉर्च्युनिटी आहे. जर तुम्हाला पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलं, ओके, आणि तुम्हाला सेकंड राऊंडला नो चेंज आलं, तर तिसऱ्या राऊंडला थांबा, 100% तिसऱ्या राऊंडला तुम्हाला कॉलेज भेटेल. पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलं, दुसऱ्या राऊंडला कॉलेज भेटलं, तिसऱ्या राऊंडला देखील कॉलेज भेटलं, पण तुम्हाला ते अपग्रेड झालं तर कॉलेज हे अपग्रेड करा. शेवट तिसऱ्या राऊंडलाच तुम्ही वेट करा, तिसऱ्या राऊंडलाच तुम्ही ऍडमिशन कन्फर्म करा. दुसरे विद्यार्थीचे काय म्हणतील त्याचा विचार नका करू, कारण की त्यांना देखील प्रॉब्लेम येणारच आहे, कारण की तुम्ही 3 राऊंडपर्यंत सीट ब्लॉक करून ठेवणार आहात. 3 राऊंडपर्यंत तर सीट ब्लॉक करा, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, कारण की तुमचा हक्क आहे तुम्हाला बेटर कॉलेज घेण्याचा. तुम्ही बेटर कॉलेजसाठी 100% तिसऱ्या राऊंडपर्यंत थांबू शकतात. ऍडमिशन कन्फर्म करू नका, तुमच्या आवडीचं कॉलेज तुम्हाला तिसऱ्या राऊंडला 100% भेटू शकतं. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतर पुढचं पहा, गव्हर्नमेंटचे हायली चान्सेस आहेत ते देखील सांगतो तुम्हाला, आणि प्रायव्हेटचे देखील हायली चान्सेस आहेत. आता कोणत्या कोर्सला हायली चान्सेस आहेत, कोणत्या स्कोअरच्या विद्यार्थ्यांनी वेट करायचं आहे शेवटपर्यंत, हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल MBBSच्या कट ऑफच्या. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यामध्ये जर काही समजलं नसेल, काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्याशी डिस्कस करू शकता. आणि इनकेस जर काही विचारायचं असेल तुम्ही कमेंटमध्ये सर्व इन्फॉर्मेशन फिल करा, तुमची कॅटेगरी, तुमचा स्कोअर, तुमची कॅटेगरी रँक, तुमचा ऑल इंडिया रँक, तुमची पूर्ण प्लेन SMS सर्व टाका. मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला वेट करायचं आहे की अदर स्टेटला जायचं आहे. आलं लक्षात? समज तुम्हाला काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.